खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूस येथे कंत्राटी कर्मचाऱ्यांवरील अन्यायाविरुद्ध आमरण उपोषण. कर्मचाऱ्यांवर अन्यायाविरुद्ध संतापाची लाट. सांगली जिल्ह्यातील पलूस येथे महावितरण संघर्ष समितीचे श्रीदास होनमाने यांनी महावितरणमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांवरील अन्यायाच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केलं आहे. कामावरून कमी केलेल्या कामगारांना तात्काळ रुजू करून थकीत वेतन देणे, अनस्किल्ड केलेल्यांना स्किल्ड करणे आणि नवीन कर्मचाऱ्यांकडून भरतीसाठी घेतलेले पैसे परत करणे या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. विशेष म्हणजे नवीन विद्युत सहाय्यक कर्मचारी रुजू झाल्यावर अनुभवी कर्मचाऱ्यांवर अन्याय न करता नवीन बाह्य स्रोत कर्मचारी कमी करण्याची त्यांची मागणी आहे. या गंभीर आंदोलनात पलूस आणि कडेगाव तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातील कर्मचारी सहभागी झाले असून जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड आणि सत्यविजय बँकेचे संस्थापक बाळासाहेब पवार यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन महावितरणच्या अधिकाऱ्यांशी तोडगा काढण्यासाठी चर्चा केली.
मी कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं आज इथं उपोषण करत आहे. माझ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वरती गेले चार वर्ष झालं ठेकेदार भरपूर अन्याय करत आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी आज इथं उभा राहिलो असता बऱ्याच नेते मंडळीने आम्हाला पाठिंबा दिला.
तुमच्या मुख्य मागण्या काय आहेत?
आमच्या मुख्य प्रामुख्याच्या मागण्या, आमचा हा कंत्राटी कर्मचारी उमेश हेंद्रे याच्यासारखे एक आठ ते दहा कर्मचारी यांनी अनस्किल्ड करून कामावरून कमी केलेत. त्या प्रामुख्यानं यांना तात्काळ कामावर रुजू करून घेतलं पाहिजे.
किती वर्ष काम करताय?
हे साधारण गेले अठरा वर्ष झालं काम करतायत. अठरा वर्षात त्यांना काही स्केल आला नाही असं ठेकेदारांचं मत आहे. त्यांनी अठरा वर्षात अनस्किल्ड करायची आज केली, त्यांना बोलवून घेतलं, यांना पन्नास हजाराची मागणी केली, ते पैसे पुरतात झाले नाहीत, त्यामुळे यांना अनस्किल्ड करण्यात आलं. जर समजा यांनी पैसे दिले असते तर स्किल्ड ठरले असते. असा जो काय भोंगळा प्रकार आहे. आमचे वाळव्याचे दादा पाटील म्हणून आहेत, ते इथं उभा आहेत सदर या ठिकाणी, त्यांना सुद्धा पैशाची मागणी केली, त्यांनी पैसे दिले नाहीत. एक वर्ष झालं ते घरी बसून आहेत. श्री शिंदे हे मोहितेवाडगावचे कर्मचारी आहेत, त्यांना सुद्धा पैशाची मागणी केली, त्यांनी पैसे दिले नाहीत, ते अनस्किल्ड झाले. या काही लोकांनी पैसे दिले आणि त्यांना स्किल्ड केलं आणि ज्यांनी पैसे दिले नाही असे अनस्किल्ड केले. असा बोंगळा प्रकार. नवीन कर्मचारी कामावर घेताना पन्नास हजार घ्यायचे, चाळीस हजार रुपये घ्यायचे आणि त्यानंतर आपल्या बऱ्याच पोरांना अनस्किल्ड करून तीन तीन हजार रुपये पगार कमी केले. माझ्या सतीश वायदंडे यांचा गेले पाच महिने झाले पगार केला नाही. ऐन दिवाळी त्यांची बिनपगाराची गेली. आम्ही लोकांनी वर्गणी काढून त्याला पैसे दिले, पण त्याचा फक्त उदरनिर्वाह झाला, दिवाळी साजरी झाली नाही. यांसारखे अनेक अन्यायकारक हा ठेकेदार आपल्यावरती काम करतोय. वास्तविकदृष्ट्या रात्री एक वाजता दोन वाजता पंच्याण्णव टक्के महावितरणचा कर्मचारी कंत्राटी कर्मचारी आहे महावितरणमध्ये पंच्याण्णव टक्के काम करणारा, पाच टक्के फक्त परमनंट स्टाफ आहे. म्हणजे महावितरणच्या कंपनीमध्ये फक्त पाच टक्के कंत्राटी परमनंट परमनंट स्टाफ असताना हे हृदय ठरलं जातंय एम एस सी बीचं, आणि तरी सुद्धा यांच्यावर त्याचा अन्याय होतोय. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज इथं उभा आहे. जर आज त्या अधिकाऱ्याने आम्हाला न्याय दिला तर ठीक आहे, जर न्याय नाही दिला तर आम्ही उद्या रस्ता अडवून आत्मदहन करीन आणि सगळी सबस्टेशन आम्ही बंद करणार, असा इशारा आम्ही प्रशासनाला.